नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजितदादांना सरकारमधून बाहेर काढण्याचा प्लॅन. गुलाबराव पाटील यांनी अर्थ खात्याला नालायक म्हटलंय. त्यामुळे अजितदादा यांच्याकडे अर्थ खाते असल्याने अशा प्रकारची थेट टीका एका मंत्र्यावरती होत असेल तर महायुतीत काही अलबेल चालू आहे असं म्हणता येत नाही. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी महायुतीतून अजितदादांना बाहेर काढण्याचा एकनाथ शिंदे यांच्या गटाचा प्रयत्न असल्याचं दिसत आहे. कारण अजितदादा असल्याने त्यांना केवळ साठ जागा लढवायला मिळणार आहे. जर अजितदादा नसतील तर भाजपाच्या बरोबरीच्या जागा लढवण्याची संधी एकनाथ शिंदे गटाला मिळणार आहे, असंही जयंत पाटील यांनी म्हटलंय.
बसून एका खात्याच्या मंत्र्यांनी दुसऱ्या खात्याला नालायक म्हणणं आणि विशेषतः अर्थ खात्याला म्हणणं हे अत्यंत धक्कादायक आहे. सरकार कसं चाललंय हे महाराष्ट्राला त्याचं प्रदर्शन पुन्हा एकदा होतंय असं मला वाटतं. आणि मला एक शंका आहे की अजित पवारांना सरकारमधून बाहेर काढण्याचे प्रयत्न एकनाथ शिंदे गटाचे आहेत, कारण भाजपच्यावर अलायन्स करताना जास्त जागा मिळावेत, त्यात ह्यांचा तिसरा वाटा कशाला, अशी मानसिकता बहुतेक एकनाथ शिंदे गटाची दिसते.